चला तर आज आपण पाहूयात की अगदी कमी वेळात आणि एकदम सोप्या पद्धतीने ही जी गव्हाच्या पिठाची बिस्किट्स किंवा नानकटाईसुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. ज्या पद्धतीचे बघा मुलांना आपण बाहेरची बिस्किट्स देतो nankhatai वगैरे, त्यामध्ये सगळा म्हणजे सगळ्याच्या सगळ्या त्यामध्ये मैदा असतो, त्यामध्ये गव्हाचं पीठ अजिबात नसतं. त्यामुळे अशी गव्हाच्या पिठाची बिस्किट्स तुम्ही एकदा तयार करून ठेवली तरी ही महिनाभर टिकतात, कारण यामध्ये दूध पाणी असं क याचा काहीच यूज केलेला नसतो. त्यामुळे ही बिस्किट्स महिनाभर राहिली तरीसुद्धा याला काय होत नाही. तर पंधरा दिवसातून किंवा महिन्यातून जरी एकदा तुम्ही हे बनवून ठेवली तर फार कमी वेळात आणि एकदम सोपी पद्धत आहे. तर इथे काय करायचं आहे, एका बाउलमध्ये मी साखर घेतलेली आहे, पिठी साखर घेतलेली आहे. आता हा दोनशे ग्रॅमचा कप आहे, तर दोनशे ग्रॅम एवढी म्हणजे एक कप, कोणत्याही वाटीचं सुद्धा प्रमाण तुम्ही सेट करून घेऊ शकता. तर एक एक वाटी पिठी साखर घेतली तर तेवढंच तूप घ्यायचं आहे. आणि हे तूप मी थोड्या वेळासाठी फ्रीजरमध्ये ठेवलेलं, त्यामुळे हे पूर्ण घट्ट झालेलं आहे. आता इथं तूप घेताना ते थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवूनच त्याचा यूज करा, असं घट्ट तूप आपल्याला घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता हा जो मैदा आहे तो मै सॉरी पिठी साखर यामध्ये अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर हे साखर आणि जे तूप आहे हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता बाहेरची जी आपण नानकटाईची बिस्किट्स आणतो त्यामध्ये वनस्पती तुपाचा यूज केलेला असतो आणि आपण घरी बनवतो तर ते अगदी साजूक तुपामध्ये आपण हे बनवतो, त्यामुळे हे चवीला छान होतात आणि त्याचबरोबर पौष्टिकसुद्धा आहेत. तर अगदी याला छान पाच मिनटं तरी तुम्हाला फेटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तूप आणि साखर छान असं मिक्स होऊन छान फ्लफी होतं तोपर्यंत म्हणजे पाच मिनटं तरी तुम्हाला असं कंटिन्युअस हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे तुमची बिस्किट छान फुगायला मदत होते. यामध्ये आपण कोणताही बेकिंग सोडा, बेकिंग पावडर काहीही यूज केलेलं नाही, फक्त हे जे तूप घेतलेलं आहे आणि साखर हे याचंच मिश्रण असं तयार करून घेतलेलं आहे. तर बघा छान हे मिश्रण आता तयार झालेलं आहे, पाहू शकता. जशी आपण केकची क्रीम फेटून घेतो त्या पद्धतीने याला पाच मिनिट फेटून घेतलेलं आहे. आता अशी एखादी चाळण घ्या आणि यामध्ये आता गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. तर हा जो कप घेतलेला आहे तर दीड कप एवढं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर सुरुवातीला एक कप टाकून चाळून घेतलं आणि नंतर हा अर्धा कप, तर टोटल दीड कप एवढं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि अर्धा कप मी इथे बेसन यूज करते. जर तुम्हाला बेसन किंवा हे जे चणा डाळीचं पीठ आहे हे वापरायचं नसेल तर तुम्ही दोन कप गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता. बेसन नाही टाकलं तरी सुद्धा चालू शकतं, नुसत्या गव्हाच्या पिठाची सुद्धा करू शकता. आणि अगदी एक चमचा जो सगळ्यात लहान झिरो नंबरचा रवा असतो तो रवा घेतलेला आहे एक चमचाभर, आणि मीठ टाकले चवीपुरतं, म्हणजे अगदी किंचितसं असं चिमूटभर म्हणू शकता तुम्ही मीठ टाकून घ्यायचं, मिठामुळे छान चव येते. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता फक्त एवढ्याच गोष्टींचा इथे यूज केलेला आहे. आता तुम्हाला वरतून दूध पाणी वगैरे अजिबात यामध्ये यूज करायचं नाही. तर अशा पद्धतीने आता हे तुम्हाला छान मिक्स करून घ्यायचं आहे, हाताने असं व्यवस्थित मळून घ्यायचं. आता यामध्ये बिघडण्याचं काहीच टेन्शन नसतं. मापानं जर तुम्ही असं मोजून घेतलं तर अजिबात प्रमाण इकडे तिकडे होत नाही, व्यवस्थित होतं. पण तुम्हाला वाटलं पी तुमचं हे जे पीठ आहे, जे मिश्रण तयार करताय, जर चुकून थोडंसं तूप जास्त झालं किंवा कमी पडलं तर तुम्ही सुकं जर कोरडं मिश्रण वाटलं तर तुम्ही यामध्ये थोडंसं तूप वरून ॲड करू शकता आणि कोरडं वाटलं तर मग थोडंसं गव्हाचं पीठ वरून ॲड करायचं, म्हणजे पातळ झालं मिश्रण तर. तर एवढंच म्हणजे बिघडण्याची रेसिपी इथंच असतं की एकतर घट्ट होऊ शकतं किंवा एकतर पातळ होऊ शकतं. तर पातळ झालं तर मग गव्हाचं पीठ ॲड करायचं आणि घट्ट झालं तर तूप टाकायचं. आणि आता ह्याला बघा हे व्यवस्थित कन्सिस्टन्सी याची आहे. तर आता हे जे तूप होतं ते घट्ट करून आपण फ्रीजमध्ये करून थंड केल्यामुळं ते घट्ट आहे. आता तुम्ही जसं हे हाताने याला मळत जाईल तसं ते अजून थोडंसं मिश्रण हे लूज होत जातं. आता हाताने आपल्याला एक दहा मिनिट तरी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, कारण यामध्ये बेकिंग सोडा वगैरे काहीच यूज केलेलं नाही. तुम्ही जेवढं छान याला मळून घ्यायचाल तेवढी ही ही बिस्किट्स आहे आतून पोकळ किंवा हलकी व्हायला मदत होते. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असं याला मळून घ्यायचं. एक दहा मिनिट तरी वेळ द्यायचा हे मळण्यासाठी. छान मळलं गेलं की मग बिस्किट आपली छान फुगतात, कडक वगैरे ती होत नाही. तर व्यवस्थित मळून घेतलं तर तूप जे आहे ते हळूहळू मेल्ट होत जातं आणि ते थोडंसं मग आपल्याला बघा अशा पद्धतीने गोळा करून बघायचं आणि बिस्किट्स येत तयार यायला लागली की मग समजायचं की मिश्रण आपलं परफेक्ट आहे. आणि जर जो गोळा तुमचा अजून क्रॅक होत असेल तर थोडंसं चमच्यावर किंवा अर्धा चमचा तूप ह्या पिठात टाकून तुम्ही अजून छान मळून घेऊ शकता, म्हणजे एकसारखं मिश्रण येईपर्यंत. आता बिस्किट बघा छान अशा पद्धतीने तुम्ही तयार करून श-, घेऊ शकता. तर तुम्हाला कोणत्या शेपमध्ये हवे त्यानुसार तुम्ही करून घेऊ शकता आणि वरून तुम्हाला कशी डिझाईन हवी त्यानुसार सुद्धा करून घेऊ शकता. आता अशी जी झाऱ्या आहे बघा तळणीसाठीचा, तो तर सगळ्यांच्याच घरामध्ये असतो, तर ह्याच्या प-, मदतीने सुद्धा यावरती तुम्ही डिझाईन करू शकता किंवा नानकटाईसारखी प्लेन जरी ठेवली तरी सुद्धा चालू शकता. आता तुम्हाला जसं हवं आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. फक्त ही बिस्किट्स बनवताना थोडंसं हाताने याला थोडंफार क्रॅक जातं तर व्यवस्थित ह्याला मळून असं एकसारखं करून घ्यायचं आणि मग वरून तुम्ही डिझाईन बनवून घेऊ शकता. तर ही सगळी अशा पद्धतीने मी बिस्किट्स तयार करून घेत आहेत. आणि वरून थोडीशी तुम्ही साखरसुद्धा याच्यावरून लावू शकता, ते पण दिसायला छान दिसतं. तर अशा पद्धतीने आता सगळी बिस्किट्स तयार करून घ्यायची आहेत. तर अजिबात जास्त वेळ जात नाही, तर कमी वेळामध्ये सुद्धा ही बिस्किट तुम्ही तयार करू शकता आणि एकदा बनवून ठेवली तर महिनाभरासाठी सुद्धा याचा यूज छान होऊ शकतो. तर हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून पाहत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा अशा पद्धतीने आता तुम्हाला अजून वेगळ्या पद्धतीने डिझाईन करायची असेल तर ती सुद्धा तुम्ही करू शकता. तर सगळी अशी बिस्किट्स मी तयार करून घेतलेली आहेत आणि आता जो नॉनस्टिकचा आपला तवा असतो तो घ्यायचा आहे. तर एवढ्या जाडीची मी ही बिस्किट्स ठेवलेली आहेत. जास्त ही जाड ठेवू नका, म्हणजे ते बेक व्हायला वेळ लागतो.
तर आता यावरती नॉनस्टिकचा जो तवा आहे त्याला असं तूप लावून घ्यायचं सगळीकडून आणि तूप लावल्यानंतर ही बिस्किट्स आपल्याला यावरती ठेवायचे आहेत. तर ही एक फार सोपी पद्धत आहे. ह्या तव्यावरती अगदी तुम्ही भट्टीसारखी ही बिस्किट्स बेक करून घेऊ शकता. आपल्याकडे ओव्हन नसेल तर ह्या पद्धतीने भरपूर सगळी, आता तवा जर आपला नॉनस्टिकचा तवा मोठा असेल तर खूप सगळी बिस्किट, आता जी एवढी मी बनवलेली आहे तेवढी बिस्किट्स एका वेळेला ह्या तव्यामध्ये बसतात. असं थोडं थोडं यामध्ये अंतर ठेवून आपल्याला ही बिस्किट्स ॲडजस्ट करून यावरती अशी मांडून घ्यायची आहेत. आणि गॅसवरती तोपर्यंत तवा पण गरम करण्यासाठी दुसरा तवा एक ठेवायचा आहे आपल्याला गॅसवरती. जाड असू देत किंवा कोणताही नॉर्मल तवा तुम्ही असा गॅसवरती ठेवून द्या आणि सुरुवातीला तवा गरम होईपर्यंतच खालचा जो तवा आहे अगोदर ठेवलेला तो गरम होईपर्यंत गॅस फुल ठेवायचा. नंतर ही बिस्किट्स ठेवली तर गॅस पूर्ण स्लो ठेवायचा आणि ही सगळी बिस्किट आपण एकदम बारीक गॅसवरतीच बेक करून घ्यायचे. गॅस कुठेही मोठा करायचा नाही, फक्त सुरुवातीला तवा गरम होईपर्यंत गॅस मोठा करायचा. तर बघा दहा ते पंधरा मिनिटानंतर मी हे काढून बघितले तर एकदम स्लो गॅस आहे, त्यामुळे बिस्किट्स बेक होण्यासाठी थोडासा वेळ जातो. तर बघा एका साईडनं ही परफेक्ट बेक झालेली आहेत, पण आता ह्याच साईडनं आपण ठेवलं तर काय होतं की ओव्हनमध्ये खालून आणि वरून दोन्ही साईडनं दोन्ही साईडनं व्यवस्थित बेक होतात, पण तव्यावरती वरचं टेम्परेचर कमी राहतं, त्यामुळं आपण ही पलटी करून बेक करून घेणार आहोत. आणि पलटी करताना हे गरम आणि सॉफ्ट झालेले असतात, त्यामुळे हलक्या हाताने हे करा, नाही थोडंसं तुटण्याची शक्यता असते. आता यावरती झाकण ठेवून एक दहा मिनिटानंतर ठेवून द्यायचं. बघा छान दोन दोन्ही साईडनं ही बिस्किट्स छान बेक झालेली आहेत. तर ह्या कलरवरतीच काढून घ्यायची आणि नंतर जशी थंड होतील तसा हा कलर डार्क होतो. तर ह्या तव्यावरतीच आपल्याला अशीच ठेवून द्यायची आहेत पूर्ण थंड होईपर्यंत आणि थंड झाल्यानंतरच तव्यामधून आपण काढायचे आहेत. तर आता गॅस बंद मी केलेला आहे आणि बिस्किट्स पूर्ण थंड झालेली आहेत आणि थंड झाल्यानंतर ते अजिबात तुटत नाहीत, तुम्ही व्यवस्थित ह्याला काढू शकता. आणि जे काय थोडंफार बेक व्हायचं राहिलं असेल ते पण तव्यामध्ये राहिलेलं अजून बेक होतं. बघा आपण अगोदर कलर कसा होता आणि यामध्ये तसंच ठेवून दिल्यानंतर थोडासा डार्क कलर येतो अजून. तर मस्त अशी ही गव्हाच्या पिठाची बिस्किट्स तुम्ही तयार करू शकता. आणि बघा किती छान सोपी पद्धत आहे. या नॉनस्टिक तव्यावरती खूप सगळी बिस्किट एका वेळी तुम्ही बेक करून घेऊ शकता विदाऊट ओव्हन. तर बघा मस्त अशी ही nankhatai तयार झालेली आहे. जसे की तुम्ही मार्केटमधून आणता, मैद्याची असते, ही गव्हाच्या पिठाची आहे. तर एकदा बनवून तुम्ही महिन्याभरासाठी सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. आणि हाताने तोडलं तर बघा अगदी छान सॉफ्ट आणि आतलं टेक्स्चर याचं बघा एकदम छान रवाळ असं टेक्स्चर आहे. आणि याला जर पूर्ण तुम्ही तोडून क्रश करून बघितलं तर ह्याचा छान बिस्किटासारखा सुद्धा चुरा तयार होतो. पाहू शकता की किती छान याचं टेक्स्चर झालेलं आहे, अजिबात कडक वगैरे नाही. तर नक्कीच ह्या पद्धतीने तुम्ही ही nankhatai तयार करून घेऊ शकता.